विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, बृहन्मुंबई लिपिक म्हणजेच कार्यकारी सहाय्यक या पदाकरिता हॉल तिकीट आले आहेत आणि आपणाला माहीत असेल की या परीक्षेमध्ये मुंबई महानगरपालिका तसेच शहर यावर आवर्जून प्रश्न विचारले जाणार आहेत. त्याच धर्तीवर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दोनशे प्लस प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. सोबत जर नोटबुक असेल तर ती घेऊन बसा. ज्या महत्त्वाच्या गोष्टी असेल त्या लगेचच डाउनलोड करून घ्या. त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट, आपणाला जर एकाच वेळेस जर पाचशे प्रश्नांची ई बुक जर पाहिजे असेल तर आपण घेऊ शकता. त्यासोबत पंचवीस ऑनलाईन टेस्ट आहेत. बी एम सीच्या सर्व परीक्षांसाठी हे अगदी उपयुक्त आहेत. याची जी प्राईज आहे ती फक्त शंभर रुपये आहेत, परंतु आज ऑफरमध्ये फक्त तुम्हाला पन्नास रुपयामध्ये हे कंटेंट भेटणार आहेत. याकरिता तुम्हाला DnyanVandana Educator हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. जर तुम्हाला डाउनलोड करण्याकरिता कोणतीही अडचण येत असेल तर आपण व्हॉट्सअप करू शकता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस या क्रमांकावर. तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर तुमचा ऑल इंडिया रँक देखील या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो बघायला भेटणार आहे. तर कोणताही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, मुंबई शहर या जिल्ह्याची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या किती? तर ही लोकसंख्या आहे तीस पॉईंट पंच्याऐंशी लाख. पुढील प्रश्न, मुंबई उपनगर या जिल्ह्याची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या किती? तर ती आहे त्र्याण्णव पॉईंट छप्पन्न लाख. या ठिकाणी कन्सिडर करा. या ठिकाणी मुंबई शहर जिल्ह्याची विचारली होती, या ठिकाणी मुंबई उपनगर या जिल्ह्याची लोकसंख्या विचारली दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. हा देखील प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे. लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या किंवा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारा जिल्हा कोणता? असा प्रश्न आला म्हणजे ब लगेच डोक्यात पेटला पाहिजे की मुंबई महानगरपालिकेचा पेपर देतोय तर तेच असलं पाहिजे मुंबई उपनगर. आणि घनता किती आहे तर दर चौरस किलोमीटरला, दर चौरस किलोमीटरला विद्यार्थी मित्रांनो किती राहतात तर वीस हजार नऊशे ऐंशी इतके लोक राहतात. पुढील प्रश्न, लोकसंख्येच्या घनतेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक घनता असणारा जिल्हा कोणता? सुरुवातीला कोणता विचारला तो विद्यार्थी मित्रांनो? पहिला. आता कोणता विचारला त्यांनी तर दुसऱ्या क्रमांकाचा कोणता, तर तो आहे मुंबई शहर. त्यामध्ये किती एकोणीस हजार सहाशे बावन्न दर चौरस किलोमीटर इतकी लोकसंख्या त्या ठिकाणी आहे. पुढे, महाराष्ट्रात सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारा जिल्हा कोणता? लिंग गुणोत्तर याचा अर्थ काय होतो की एक हजार पुरुषांमागे किती स्त्रिया आहेत याला लिंग गुणोत्तर म्हणतात. तर या ठिकाणी मुंबई शहर आहेत म्हणजे एक हजार पुरुषांमागे आठशे बत्तीस त्या ठिकाणी स्त्रिया आहेत.
त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, मुंबई शहर जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर कमी असण्याचे प्रमुख कारण काय? तर काय, संपूर्ण महाराष्ट्रातून होणारे पुरुषांचे स्त्रियांपेक्षा जास्तीचे स्थलांतर हे कारण आहे. पुढील क्वेश्चन, कमी लिंग गुणोत्तराच्या बाबतीमध्ये मुंबई उपनगर या जिल्ह्याचा महाराष्ट्रात कितवा क्रमांक लागतो? तर मुंबई उपनगर दुसरा क्रमांक लागतो आणि याचं लिंग गुणोत्तर किती आहे तर आठशे साठ. आता लक्षात घ्या, दोन हजार चोवीसमध्ये पेपर देत आहेत, परंतु हे जे आकडे आहेत ते दोन हजार अकराच्या सेन्ससनुसार आहे, त्यामुळे ज्या फिगर आहेत त्याच तुम्हाला पेपरमध्ये त्या ठिकाणी टिक करायचे आहेत, बरोबर. आता काय नवीन जनगणना झाली नाही, त्यामुळे ह्या आकड्यांमध्ये कोणताही फरक पडणार नाही. पुढील क्वेश्चन, दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान सर्वात कमी दशवार्षिक लोकसंख्या वाढ असणारा जिल्हा कोणता? तर तो आहे मुंबई शहर. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात शंभर टक्के नागरी लोकसंख्या असणारे एकूण किती जिल्हे आहेत? तर ते आहेत दोन, यामध्ये आहेत मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. त्यानंतर पुढील क्वेश्चन, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या असणारे देशातील पहिल्या क्रमांकाचे शहर कोणते? तर ते आहे मुंबई आणि लोकसंख्या किती आहे तर एक पॉईंट चोवीस कोटी. बृहन्मुंबई जिल्ह्यातून मुंबई शहर व मुंबई उपनगर असे दोन जिल्ह्यांचे विभाजन कोणत्या वर्षी झालं? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर एकोणीसशे नव्वदमध्ये मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे दोन जिल्ह्यांचं या ठिकाणी विभाजन करण्यात आलं होतं. पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबई जिल्ह्याचे विभाजन झाले तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? तर ते होते शरदचंद्रजी पवार. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा मुंबई शहरचे एकूण क्षेत्रफळ किती? तर ते आहे एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. पुढील क्वेश्चन, मुंबईचे हवामान कोणत्या प्रकारचे आहे? तर ते आहे उष्ण आणि दमट. पुढील क्वेश्चन, मुंबईमध्ये मान्सून काळात सरासरी किती पर्जन्य पडतो? तर तो पडतो दोनशे पन्नास सेंटीमीटर. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे, thank you असं कमेंट करा, आम्हालाही चांगलं वाटेल. पुढील क्वेश्चन, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर आहे? तर हा जिल्हा आहे साष्टी बेटावर. पुढील क्वेश्चन, मुंबईमधील मरीन ड्राईव्हला अजून कोणत्या नावाने ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे राणीचा हार असे ओळखले जाते. पुढील क्वेश्चन, मुंबई उपनगर या जिल्ह्याला उत्तरेकडे कोणती नैसर्गिक सीमा लाभलेली आहे? तर कोणती लाभली? तर कन्हेरी डोंगर लाभलेला आहे. पुढील क्वेश्चन, डॉक्टर होमी भाभा अणुसंशोधन केंद्र हे मुंबई उपनगरमधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर हे आहे कुर्ला या तालुक्यामध्ये. पुढील क्वेश्चन, मुंबईमधील सर्वात मोठी नदी कोणती? तर मिठी नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो?
तर ह्या नदीचा उगम संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात होतो. पुढील क्वेश्चन, मिठी नदी ज्या माहीम खाडीमध्ये अरबी समुद्राला मिळते त्या खाडीच्या परिसरात कोणत्या अभयारण्य उभारण्यात आले आहेत? तर कोणतं आहे तर सलीम अली पक्षी अभयारण्य. आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा आपल्याला सलीम अली यांच्यावर एक विद्यार्थी मित्रांनो धडा होता, त्यामध्ये पक्ष्यांबद्दल किंवा त्यांचं पक्ष्यांबद्दल जे प्रेम होतं त्याबद्दल माहिती त्या धड्यामध्ये देण्यात आली होती. पुढील क्वेश्चन आहे, मुंबईतील दहिसर नदीचा उगम कोणत्या तलावातून होतो? तर तो होतो तुळशी तलाव. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आणि लक्षात घ्या आपण जी Question Bank घेऊन आलो आहोत पाचशे प्रश्नांची, त्यामध्ये प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, तसेच त्यासोबत पंचवीस ऑनलाईन टेस्ट आहे. तुम्ही हे प्रश्न जर एकदा रीड करून घेतले की ह्या ऑनलाईन टेस्ट त्या ठिकाणी अटेम्प्ट करायच्या. टायमर दिलेला असेल, जेव्हा तुम्ही सबमिट कराल त्यावेळेस तुम्हाला सोल्युशन, तुमचे पडलेले मार्क्स आणि तुमचे जेवढ्या मुलांनी पेपर अटेम्प्ट केला त्यापैकी तुमचा रँक काय तो देखील तुम्हाला कळेल. अशी प्रॅक्टिस जर केली तर तुम्हाला परीक्षेमध्ये कुठलीही अडचण येणार नाही. पुढील क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? तर ते आहे मुंबई शहर. पुढील क्वेश्चन, मुंबई उपनगर या जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे वांद्रे बांद्रा या ठिकाणी. पुढील क्वेश्चन, क्षेत्रफळ आणि महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर तो आहे मुंबई शहर. पुढील क्वेश्चन, मुंबईचे मुंबई असे नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? तर हे करण्यात आलं आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणता एकमेव जिल्हा तीन बाजूने पाण्याने वेढलेला आहे? तर तो आहे मुंबई शहर. पुढील क्वेश्चन, मुंबईमधील कोणत्या ठिकाणी बांधकामाचे दगड काढण्याच्या खाणी आहेत? तर या आहेत विक्रोळी, भांडूप आणि घाटकोपर या ठिकाणी. पुढील क्वेश्चन, तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो आहे पालघर. आणि तुमच्यासाठी होमवर्क छत्तीस क्रमांकाचा जो नव्याने तयार झालेला जिल्हा आहे त्याचं नाव काय? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. पुढील क्वेश्चन, मुंबईमधील कोणत्या उपनगराला गॅस चेंबर असे म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे चेंबूर. पुढील क्वेश्चन, मुंबई शहरात पाणीपुरवठा करणारे तानसा व वैतरणा हे जलाशय कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे ठाणे जिल्हा. पुढील क्वेश्चन, मुंबई शहराला चीनमधील कोणत्या शहराची सिस्टर सिटी म्हणून ओळखण्यात येते? तर चीनची जी शांघाय सिटी आहे ना, तसंच मुंबई शहर आहे असं म्हटलं जातं, त्यामुळे हे दोन्ही सिस्टर आहेत असं म्हटलं जातं. पुढील क्वेश्चन, मुंबई आणि त्याच्या जवळपासच्या उपनगराच्या नियोजनबद्ध विकासासाठी कोणती संस्था स्थापन करण्यात आली आहे?
तर ती आहे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण. पुढील question, M M R D एची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पहिल्यांदा फुल फॉर्म काय तर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण. याची जी स्थापना आहे ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंच्याहत्तरला करण्यात आली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बी एम सी निरीक्षक परीक्षा याकरिता जर मुंबई महानगर अधिनियम यावर प्रश्न पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतात. नऊशे प्लस प्रश्न उपलब्ध आहेत, पस्तीस ऑनलाईन टेस्ट आहेत. मुंबई महानगरपालिका अधिनियमाची पी डी एफ देखील तुम्हाला भेटून जाईल. इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे एकशे नव्याण्णव. हे देखील आपण घेऊ शकता. याकरिता आपल्याला DnyanVandana Educator ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, त्यावरती कोर्स येईल, तो तुम्ही परचेस करू शकता. यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. एम एम आर डी एमध्ये एकूण किती सदस्य असतात? तर यामध्ये एकूण सतरा सदस्य असतात. आणि याचे जे अध्यक्ष असतात ते कोण असतात? तर महाराष्ट्राचे जे नगर विकास मंत्री असतात ते याचे अध्यक्ष असतात. तर पाठीमागचे नगर विकास मंत्री कोण होते? जे आपले मुख्यमंत्री होते श्री एकनाथजी शिंदे साहेब, हेच ते विद्यार्थी मित्रांनो एम एम आर डी एचे अध्यक्ष होते. या ठिकाणी बघा प्रश्न कव्हर केला आहे तर एकनाथ शिंदे होते. आता नवीन सरकार स्थापन होत आहे, त्या अनुषंगाने ज्यांच्याकडे नगरविकास मंत्रालय येईल ते त्या ठिकाणी अध्यक्ष असतील. पुढील question, M M R D एच्या अध्यक्षता अखत्यारीखाली महाराष्ट्रातील किती स्थानिक स्वराज्य संस्था आहेत? तर हे आहेत नऊ महानगरपालिका, नऊ नगरपरिषदा, एक नगरपंचायत आणि एक हजारपेक्षा जास्त खेडी. पुढील क्वेश्चन, राज्य शासनाच्या मालकीचे आरे मिल्क कॉलनी मुंबईतील कोणत्या ठिकाणी आहे? तर ही आहे गोरेगाव या ठिकाणी. पुढील क्वेश्चन, आरे मिल्क कॉलनीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ही झाली आहे एकोणीसशे एकोणपन्नासला. पुढील क्वेश्चन, मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर ते आहेत एकूण सव्वीस. पुढील क्वेश्चन, मुंबई शहर या जिल्ह्यात एकूण किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर दहा. मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? तर ते आहेत एकूण चार. पुढील क्वेश्चन, हे जेवढे प्रश्न बघतोय ते व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. मुंबई शहर या जिल्ह्यात एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत? तर ते आहेत दोन. या ठिकाणी मुंबई उपनगर बघतोय, त्यानंतर मुंबई शहर बघतोय, त्यामुळे कन्फ्युजन होऊन जायचं नाही. सुरुवातीला मुंबई उपनगरमध्ये विधानसभा किती होत्या? सव्वीस. मुंबई शहरात किती होत्या? दहा. मुंबई उपनगरमध्ये लोकसभा मतदारसंघ होते चार आणि मुंबई शहरमध्ये किती? तर दोन, बरोबर. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतांनी निवडून आलेले पियुष गोयल कोणत्या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत?
तर याचा राईट आन्सर आहे मुंबई उत्तर लोकसभा. पुढील क्वेश्चन, पियुष गोयल यांच्याकडे केंद्रात कोणत्या खात्याचे मंत्री आहेत ते? तर योग्य उत्तर आहे वाणिज्य आणि व्यापार मंत्री. पुढील क्वेश्चन, महाराष्ट्रातील लोक विधानसभेतील दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांपैकी मुंबईमधून एकूण किती विधानसभा सदस्य निवडून दिले जातात? तर याचं योग्य उत्तर आहे छत्तीस. कारण की का मुंबईमधून आहे, म्हणजे मुंबई उपनगरमध्ये किती होते सव्वीस, मुंबई शहरात किती होते दहा, तर असे एकूण किती तर छत्तीस एवढे सदस्य निवडून त्या ठिकाणी दिले जात आहेत. I hope तुम्हाला हा आता क्लिअर झाला असेल, बरोबर. मुंबई सव्वीस दहा, बरोबर, या पद्धतीने लक्षात ठेवा. पुढील क्वेश्चन, मुंबई उपनगरमधील तुळशी आणि विहार हे दोन तलाव कोणत्या तालुक्यामध्ये आहेत? तर योग्य उत्तर आहे बोरिवली. पुढील क्वेश्चन, मुंबई उपनगरमधील पवई तलाव कोणत्या तालुक्यात आहे? तर हा आहे कुर्ला या तालुक्यामध्ये. तर पन्नास प्रश्न बघितले आहेत, अजून प्रश्न बघायचे आहेत. पुढील क्वेश्चन, मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर ते आहेत एकूण तीन, अंधेरी, बोरिवली आणि कुर्ला. पुढील क्वेश्चन, मुंबई शहर या जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर किती तालुके आहेत? शून्य. हा फसवा प्रश्न आहे किंवा ट्रिकी क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, संपूर्ण शंभर टक्के नागरीकरण असणारे महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर ते आहेत दोन, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबईच्या पूर्वेला कोणती खाडी आहे? तर ती आहे ठाण्याची खाडी. नेक्स्ट, मुंबई उपनगर या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? तर ते आहे चारशे शेहेचाळीस चौरस किलोमीटर. पुढील क्वेश्चन, क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती? तर ते आहे बृहन्मुंबई महानगरपालिका, क्षेत्र आहे चारशे ऐंशी पॉईंट चोवीस चौरस किलोमीटर. पुढील प्रश्न, मुंबई शहराचे स्थान महाराष्ट्रात कोणत्या दिशेला आहे? जर मॅप जर बघितला तुम्ही, बरोबर, महाराष्ट्राचा बघा किंवा कोणताही बघा, तर या साईडला आहे उत्तर दिशेवरती, उत्तर दक्षिण, पूर्व कोणत्या साईडला? पूर्व या साईडला आणि ह्या साईडला पश्चिम. तर बृहन्मुंबई महानगरपालिका किंवा मुंबई शहर हे पश्चिमेला आहे महाराष्ट्राच्या. पुढील क्वेश्चन, मुंबई शहर हे सात बेटांचे शहर म्हणून ओळखले जाते. सात बेटांमध्ये कोणत्या बेटांचा समावेश होतो? तर बघूयात, Colaba, Old Women's Island, Mumbai, Mazagaon, Mahim, Worli आणि परळ या बेटांचा समावेश होतो. पुढील क्वेश्चन, मुंबई शहरास मुंबई हे नाव कोणत्या देवीच्या नावावरून पडलं आहे? तर हे आहे मुंबादेवी. मुंबई महानगरपालिकेचा कारभार कोणत्या कायद्याने चालतो? तर मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी या कायद्याने चालतो.
त्यानंतर पुढील क्वेश्चन, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती? तर ती आहेत एकूण दोनशे सत्तावीस. पुढील प्रश्न, मुंबई महानगर स्थानिक विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत महाराष्ट्रातील एकूण किती महानगरपालिका येतात? तर त्या येतात एकूण नऊ. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर तो आहे मुंबई शहर. पुढील प्रश्न, मुंबई उपनगर हा जिल्हा क्षेत्रफळाने कितव्या क्रमांकाचा सर्वात लहान जिल्हा आहे? तर तो आहे दुसरा. पुढील प्रश्न, मुंबईमधील क्षेत्रफळाने सर्वात मोठे उपनगर कोणते आहे? तर ते आहे अंधेरी. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक द्यायचं आहे आणि कमेंटमध्ये thank you असं म्हणा. तुमच्या एवढ्या एका उपक्रमाने आम्हालाही मोटिवेशन भेटेल विद्यार्थी मित्रांनो. पुढील प्रश्न बघूयात, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ मुंबईमधील कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे अंधेरी पश्चिममध्ये. मुंबईमधील सर्व उपनगरांची राणी म्हणून कोणत्या उपनगराला ओळखले जाते? तर ते आहे वांद्रे. नेक्स्ट, मुंबई उपनगर या जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय कोठे आहे? ते आहे वांद्रे या ठिकाणी. नेक्स्ट, महाराष्ट्राचे मंत्रालय मुंबई या ठिकाणी आहे. या मंत्रालयाचे बांधकाम कोणत्या वर्षी करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे एकोणीसशे पंचावन्न. नेक्स्ट, महाराष्ट्राचे विधिमंडळ मुंबईमधील कोणत्या परिसरात आहे? तर हे आहे नरिमन पॉईंट या ठिकाणी. नेक्स्ट, सुप्रसिद्ध राजाभाई टॉवर हे महाराष्ट्रातील कोणत्या विद्यापीठाच्या परिसरात उभारले गेले आहे? आन्सर आहे मुंबई विद्यापीठ. नेक्स्ट, वेगवेगळ्या आजारावरील लसींचे संशोधन करणारी भारतातील सर्वात जुने जैव वैद्यकीय संशोधन संस्था कोणत्या शहरात आहे? आन्सर आहे मुंबई. नेक्स्ट, जंगल बुक ही अप्रतिम कलाकृती मुंबईमध्ये जन्मलेल्या कोणत्या लेखकाची आहे? आन्सर आहे रुडयार्ड किपलिंग. एवढे अवघड प्रश्न येणार नाही, जे जे सोपे प्रश्न मी तुम्हाला सांगतो. मुंबई मनपाचे आयुक्त, नंतर मुंबईचे महापौर तसेच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद भूषवणारे मुंबईमधील महान नेते कोण? आन्सर आहे सर फिरोजशाह मेहता. नेक्स्ट, भारताचे पितामह म्हणून ओळखले जाणारे दादाभाई नौरोजी यांचे जन्मस्थान कोणते? आन्सर आहे मुंबई. नेक्स्ट, मुंबईमधील बेटे ब्रिटिशांना कोणाच्या लग्नामध्ये अकरा मे सोळाशे एकसष्टला आदन म्हणून मिळाले होते? आन्सर आहे इंग्लंडचा राजकुमार चार्ल्स दुसरा आणि पोर्तुगालचा राजा जॉन चौथा यांची मुलगी कॅथरीन यांच्या विवाह सोहळ्यात. नेक्स्ट, ब्रिटिशांनी कोणत्या वर्षी मुंबई हे बेट ईस्ट इंडिया कंपनीला भाडेतत्वावर दिले? आन्सर आहे सोळाशे अडुसष्ट. नेक्स्ट, ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीला किती रुपये भाडेतत्वावर मुंबई हे बेट दिले होते? आन्सर आहे वार्षिक दहा पाऊंड.
पुढील क्वेश्चन, कोणत्या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीने आपले मुख्यालय सुरतवरून मुंबईला हस्तांतरित केले? ॲन्सर आहे सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये. पुढील प्रश्न, मुंबईमधील किती ठिकाणे ही युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीमध्ये आहेत? तर एकूण आहेत दोन स्थळे. पुढील क्वेश्चन, मुंबईमधील कोणते दोन स्थळ युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीमध्ये आहेत? तर ते आहेत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आणि व्हिक्टोरिया गॉथिक आर्ट इमारत. पुढील क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला जागतिक वारसास्थळ दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? तर हा देण्यात आला आहे दोन हजार चारमध्ये. पुढील question, Victorian Gothic art deco इमारतीला कोणत्या वर्षी जागतिक वारसास्थळ दर्जा युनेस्कोने दिला? तर तो दिला दोन हजार अठरामध्ये. पुढील प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबईमध्ये कोणत्या वर्षी भरले? आन्सर आहे अठराशे पंच्याऐंशी. पुढील क्वेश्चन, कवी सर दावर यांनी भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईमध्ये कोणत्या वर्षी सुरू केली? आन्सर आहे अठराशे चोपन्न. पुढील क्वेश्चन, मुंबई दूरदर्शन केंद्राची स्थापना कधी झाली? तर ती झाली आहे दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तरला. त्यानंतर पुढील क्वेश्चन, मुंबईत निवासाला असताना महात्मा गांधीजींचे वास्तव्याच्या ठिकाणी कोणते होते? तर ते होते मणिभवन. नेक्स्ट, मुंबईचा सिंह असे कोणाला म्हटले जाते? आन्सर आहे फिरोजशाह मेहता. नेक्स्ट, मुंबई शहर बारा बाजाराचा निर्देशांक कोणता? आन्सर आहे सेन्सेक्स. नेक्स्ट, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मुंबईमधील नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच राष्ट्रीय रोखे बाजाराची स्थापना झाली? आन्सर आहे एम जे फेरवानी समिती. नेक्स्ट, मुंबईमधील सुप्रसिद्ध पंचतारांकित हॉटेल ताजमहालची उभारणी कोणी केली? आन्सर आहे जमशेदजी टाटा. नेक्स्ट, सिंध आणि अफगाण यांच्या युद्धात धारातीर्थ पडलेल्या ब्रिटिश जवानांच्या स्मरणार्थ बांधलेले सेंट जॉन्स चर्च दुसरा कोणत्या नावाने ओळखले जाते? आन्सर आहे अफगाण चर्च. नेक्स्ट, पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिन्ना यांचे मुंबईतील निवासस्थान जिना हाऊस हे मुंबईतील कोणत्या ठिकाणी आहे? आन्सर आहे Malabar Hill. Next, Bombay Asiatic सोसायटीची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे जेम्स मेकिंटोश यांनी. Next, Tata Institute of Social Science या मुंबईतील संस्थेची स्थापना कोणी केली? ती केली आहे दोराबजी टाटा यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये. पुढील क्वेश्चन, मुंबईमध्ये सुप्रसिद्ध असणारा गणेशोत्सव मुंबईतील कोणत्या ठिकाणावरून एक अठराशे त्र्याण्णवपासून सुरू झाला? आन्सर आहे गिरगाव. नेक्स्ट, मुंबई शेअर बाजाराची स्थापना कोणी केली? ती केली आहे प्रेमचंद रायचंद यांनी.
नेक्स्ट, आशिया खंडातील पहिला शेअर बाजार कोणता? तो आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. नेक्स्ट, मुंबईमध्ये सुप्रसिद्ध असणारा लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे चौतीस. नेक्स्ट, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत शहीद झालेल्या हुतात्म्यांचे स्मारक असणाऱ्या ऐतिहासिक चौकाचे नाव काय? तर आन्सर आहे हुतात्मा चौक. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बी एम सी याकरिता फक्त सामान्य ज्ञान पाहिजे असेल तर आपण घेऊ शकता. यामध्ये इतिहास, समाजसुधारक, भूगोल, भारतीय राज्यव्यवस्था, सामान्य विज्ञान, मुंबई शहर व विशेष प्रश्न हे सर्व कव्हर केलं आहे. चार हजार सहाशे पन्नास प्रश्न प्रश्न आहेत. प्राईज आहे एकशे नव्याण्णव. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. जर तुम्हाला कंप्लीट पॅकेज पाहिजे असेल ते देखील आपण घेऊ शकता. यामध्ये सामान्य ज्ञानचे प्रश्न, एकशे दहा सर्व प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, मुंबई जिल्हा विशेष प्रश्न हे कंप्लीट पॅकेज तुम्हाला फक्त पाचशे रुपयामध्ये भेटेल. याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, ही जे ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला डाउनलोड करावे लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत किंवा तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस. मी तुम्हाला या ॲप्लिकेशनची लिंक देईल, त्या ठिकाणी फक्त मोबाईल नंबर टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तसेच लक्षात घ्या, मुंबई शहर व महानगरपालिका विशेष पाचशे प्लस प्रश्न फक्त शंभर रुपयामध्ये भेटतंय. तर लगेचच ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ मोठा झाला आहे, नेक्स्ट व्हिडिओ मी लगेचच रेकॉर्ड करतोय आणि तो देखील मी थोड्याच वेळात अपलोड करणार आहे. तर लगेचच व्हिडिओला लाईक करायचे विद्यार्थी मित्रांनो. आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा, कारण की लक्षात घ्या, आपण एफर्ट्स घेतोय, जर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचला तर त्या एफर्टचं कुठेतरी सार्थक होणार आहे. तर व्हिडिओ शेअर करा आणि लक्षात घ्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि परचेस कोर्स नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंट देखील खाली करू शकता, thank you म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबतोय.